अ, सर, एक अ, कमाल खान नावाचा अभिनेता आहे, त्यांनी संभाजी महाराजांबद्दल विकिपीडियातून घेतलेलं एक वक्तव्य होतं, जे अ, त्यावर समाज माध्यमावर हे केलेलं आहे आणि परत त्याचं समर्थन सुद्धा केलेलं आहे.
हं.
कसं बघताय? त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं बदनामीकारक असं ते आक्षेपार्ह अ, अ, लिखाण होतं.
कसं आहे कसं आहे हे ना विकृत मनोवृत्तीचं दर्शन आहे आणि ही जी लोकं आहेत ना, ही जी प्रवृत्ती आहे, ह्याला वेळीच आवर घातला पाहिजे. म्हणजे आमची तर मागणी अशी आहे की जिथे छत्रपतींचा किंवा छत्रपती संभाजीराजेंचा अपमान होत असेल, अनुद्गार काढले जात असतील, ह्या लोकांना फाशीची शिक्षाच दिली पाहिजे. आणि ह्यांना कायद्याचा धाक उरलेला नाही आहे. ह्यांना शासनाने दाखवलं पाहिजे, सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी दाखवलं पाहिजे की अशा प्रकारचे अनुद्गार जर काढले थोर व्यक्तींबद्दल तर कशा प्रकारे कठोरातली कठोर शिक्षा होऊ शकते. आणि आमची मागणी आहे याच्यामध्ये की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे शासनाने विलंब न लावता विकिपीडियाला सुद्धा योग्य ती समज दिली पाहिजे की कुठल्याही अर्धवट माहितीच्या आधारे काहीतरी माहिती टाकू नका. त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या प्रवृत्ती असतात त्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत असतात.
अ, यामध्ये परत एकदा त्यांनी त्याचं समर्थन सुद्धा केलेलं आहे आणि जेम्स लेनच्या पुस्तकातून ही माहिती मी समोर केल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे.
पण मला वाटतं काल सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की त्याची ते ॲक्शन घेणार आहेत, परंतु ही ॲक्शन जर वेळीच घेतली नाही, ह्याला जर विलंब झाला तर मग ह्याच्यानंतर मनसेने जर कायदा आपल्या हातामध्ये घेतला तर मात्र आम्हा जबाबदार धरू नये. कुठल्याही परिस्थितीत आम्ही छत्रपती संभाजीराजेंचा किंवा छत्रपतींचा कुठल्याही प्रकारचा अपमान ही Maharashtra निर्माण सेना किंवा Maharashtra सैनिक सहन करणार नाही आणि मग त्याची योग्य ती शिक्षा त्या व्यक्तीला दिली जाईल.
अ, मनसेच्या वतीने अ, यावर कुठपर्यंत काय सरकार अल्टिमे अल्टिमेटम वगैरे देऊन
अल्टिमेटली सरकारने त्वरित, सरकारने थांबताच कामा नये. सरकारने आता दुसरी कुठलीही कामं न करता ह्याच्यावरती पहिलं काम केलं पाहिजे आणि ह्या अशा प्रवृत्तीच्या माणसाला त्वरित उचलून आतमध्ये टाकला पाहिजे आणि कठोरातली कठोर शिक्षा केली पाहिजे.
मनसेच्या वतीने काय केलेलं आहे?
मनसे आता जाऊन भेटेल, मनसे आम्ही आता सीएम साहेबांना निवेदन देऊ. मला वाटतं त्याची आवश्यकता किंवा वेळ येता कामा नये. सन्माननीय मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत त्यांनाही कळलं पाहिजे की हा किती सेन्सिटिव्ह विषय आहे आणि अशाच प्रवृत्तीची लोकं ही अशीच लोकं ही समाज बिघडवण्याचं काम करत असतात अर्धवट माहितीच्या आधारे.
Zee चोवीस तास.